आणि आळ्याची होळी म्हणून इथे कोळीवाड्यामध्ये फेमस आहे. देवीला मस्त साडी नेसून झाली आता आणि छान वाटतंय. तर यावर्षी पन्नासावं वर्ष आहे. श्रीमग्याचा आला हो.
स्पीकर आणत.
मस्त धमाल सुरू आहे सगळीच बिल्डिंग मध्ये. आणि welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आणि राहुल आम्ही दोघंही आमच्या पी आर की दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
हाय फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय होळीला. आता माझ्या बायकोची तयारी चालू आहे.
एक काय रे, एक तर मला नऊवारी साडी घालायला लावलीस आणि नथ तरी केस बघ कसे दिसतात. हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? एकतर आता होळीला निघालोय मामाकडे आणि आज पन्नासावा होळीचा उत्सव आहे माझ्या मामाच्या मामाकडे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे चाललेलो आहोत. तुम्हालाही सगळा सगळा धमाल दाखवणार आहे. जाणार आहोत चेंदणी कोळीवाड्याला. मस्त नऊवारी साडी घातली आहे आणि आता निघालोय. पावणे सात होत आलेत आता. साडे संध्याकाळचा कार्यक्रम असेल होळीचा. कशी दिसते नक्की सांगा. आणि पण केसाने सगळा गोंधळ केला, केस बांधून पण नाही चांगलं दिसत आहे आणि काही नाही. सो पण असंच जाणार आहे आता. चला तुम्ही पण. सो हाय फ्रेंड्स, आपल्याला खास आमंत्रण आहे. आज चेंदणी कोळीवाडा ठाणे इथे आलेलो आहोत आणि मामांच्या आईची पन्नासावी आठवणीची ती होळी आहे आणि आळ्याची होळी म्हणून इथे कोळीवाड्यामध्ये फेमस आहे. मामी म्हणजे एल आय सी मधल्या आमच्या मॅडम आहेत. <laughs> इथे कोळीवाड्यात आलं की मी मामी हाक मारते, अदरवाईज मॅडम असतात ऑफिसमध्ये. टोपी आपली कोळी टोपी, वा वा राहुल भारी दिसतोय एकदम मॅचिंग.
टोपी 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 टोपी.
मामा हॅलो, <laughs> कसे आहात मामा?
नमस्कार, स्वागत स्वागत.
ना अच्छा मस्त, अगदी हळद सुद्धा आहे.
हो, हो, नेसवणार. हळ हळद पण लावणार. हो.
अच्छा, आपण बघूया सगळं एक एक काय काय होत आहे, कसं होत आहे.
पपईला लावणार.
सगळ्या ओट्या रेडी आहेत आणि सगळ्या छान दिसत आहेत मस्त.
हे नातीची आहे ना परी परी.
<laughs> छोटी पिल्लू हाय, कशी आहे? तुझं नाव काय? नीती, मस्त दिसते.
मेन काय डॉक्टरांचे आवडते.
हो हो, आधी बाईकडे यायचे ना, तर होळीची तयारी सुरू आहे जोरात. लगेचच होळीच्या पूजेला सुरुवात झाली बरं का. आता होळी लावतायत.
येताले देवा तुला मी पाहिलंय
आता होळीला साडी नेसतायत मामी. का आपलं होळीला सगळं सौभाग्याचे अलंकार सगळे?
आपले सौभाग्याचा अलंकार घालला. मग आता पहिल्यांदा साडीही नेसवायची, नंतर मग हे ओटी विडा ठेवायचा, सगळं सजावट करायची.
हा, अच्छा, एक पिन दे ना, पिन.
देवीला मस्त साडी नेसून झाली आता आणि छान वाटतंय. तर यावर्षी पन्नासावं वर्ष आहे म्हणून देवीला साडी वगैरे सगळं छान शृंगार सुरू आहे आणि मामांनी नाचायला सुरुवात झालेली आहे तिकडे दाखव. तो मस्त सगळ्या लेडीज तयार आहेत, छान दिसतात सगळ्या मुली आणि लेडीज.
आणि त्याच्यानंतर पूजा होईल, सागर संगीत, आणि मग नंतर होळी.
येस येस, आपल्या कोळीवाड्यामध्ये म्हणजे खूप धमाल असते होळीची. मस्त बँड बाजा सुरू आहे आणि सगळं सुरू आहे आणि आता लगेच होळीची पण ओटी भरणं सुरू होईल. देवीला मस्त दागिने घातले, छान दिसते देवी अगदी. आणि
लाकडं लाव म्हणजे
कोळीवाड्यामध्ये म्हणजे अगदी उत्साहाने सगळेजण सहभागी होतात. तुम्ही बघताय छान गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. मामांच्याकडच्या पूजेला सुरुवात झाली होतीच, तोपर्यंत आम्ही अष्टविनायक चौकामध्ये आलो देवीला पाया पडायला. इथेही छान पूजा केलेली होती, पण आमच्या माईकचा जरा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे इथलं रेकॉर्डिंगच नाही झालं. रिअली सॉरी सगळ्यांना. इथेही छान साजरं संगीत पूजा झालेली आहे आणि सगळ्यांनी इथल्या होळीची माहितीसुद्धा दिली. इथल्या मुलांनी आणि त्यांच्या आयांनी अगदी आवडीने होळी हा सण साजरा करायला सुरुवात केली आणि देवीच्या आशीर्वादाने आज सगळी मुलं चांगली शिकलेली आहेत, काही गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, काही फॉरेनला आहेत आणि सगळ्यांची लग्न होऊन मुली चांगल्या घरात गेलेल्या आहेत, तसंच सुनाही चांगल्या घरच्या आलेल्या आहेत. खूप छान वाटलं सगळ्यांची प्रगती ऐकून. सगळ्यांचे भरभरून अभिनंदन. मलाही अभिमान आहे मी या गावची लेक असल्याचा. खाण्यापिण्याची सुद्धा खूप छान व्यवस्था इथे केलेली दिसली. सगळेजण मस्त एन्जॉय करत होते. फ्रेंड्स, आपण आहोत चेंदडी कोळीवाडा सुभाषनगर इकडे आणि सगळ्या महिला दिसतात आपल्याला, मस्त सगळ्या रेडी होऊन आल्यात आणि आता होळीची तयारी सुरू आहे. झाली पूजा करून झाली, ओटी भरून झाली.
हो.
कधीपासून होळी होते ही?
सातवं आठवं वर्ष असेल.
सातवं आठवं वर्ष. आणि तुम्ही कुठल्या सगळ्या इथेच राहणारे आहात? मैत्रिणी आहात, बहिणी आहात, काय?
हो मैत्रिणी.
सगळ्या मैत्रिणी, सगळ्या मैत्रिणींचं मंडळ आहे आणि छान वाटतंय सगळ्यांना भेटून. Thank you सगळ्यांना. Happy Holi. Yes. अरे thank you <laughs> thank you thank you. चला आपण आलोय राहुलच्या मामाकडे. मामी बघता तुम्ही. हाय मामी, कशा आहात? बऱ्या. आणि सगळ्यांच्या साड्या सेम आहेत, मस्त हिरव्या कलरच्या साड्या घातल्या, सगळ्या छान दिसत आहेत एकदम.
हो, पूजा झाली आमची.
अच्छा, मामीच्या सुनबाई कुठे आहे? हाय हा.
हिमानी पण छान दिसतंय, मस्त आहे. तुम्ही सगळ्या ठरवून दरवर्षी घालता साड्या?
दरवर्षी करतो आम्ही एक ड्रेसच्या साड्या. अ, दरवर्षी वेगवेगळे कलर असतात आमचे आणि आम्ही हा हौशीनी सण साजरा करतो. उद्या पण फुल धमाल असणार, आज तर आहेच, उद्या पण फुल धमाल आहे.
अकरा दहा छप्पन्न जन्म झालाय, त्यास मी holi लावतो.
अच्छा, म्हणजे आता किती वर्ष झाली?
आता साठ ना सिक्स्टी एट वर्ष झाली, सिक्स्टी एट वर्ष झाली मला.
साठ वर्ष? हो. हा.
आणि माझ्या जन्मापासून माझ्या वडिलांनी आणि आईने गुढीपाडवा, holi, दिवाळी सर्व सण साजरे करतात, गणपती सर्व सण साजरे करतात.
अच्छा, मग आमचा मामा लाडाचे मामा होते.
मजा
आणि या होळीला आता सिक्स्टी एट वर्ष कंप्लीट झाली आहेत.
या.
छान वाटतं एकदम.
लहान मुलांची मस्ती सुरू होतीच. उद्या धुळवड आहे, त्याची तयारी आतापासूनच.
सीमग्याचा आला हो, सीमग्याचा आला, असं आहे का?
आणि त्यानंतर आम्ही आलो माझ्या मामाकडे, म्हणजे माझ्या आजोळी बरं का. इथेही छान होळीचा सण साजरा होतो दरवर्षी.
अच्छा, आपली नवीन नवरी आलेली आहे सायली, मस्त रंग लागलेला आहे, मावशी आहेत, मामा आहेत आणि छान वाटतंय खरंच, गोड वाटते. आपल्या नवीन नवीन हॅपी holi.
मी पण देवीला नमस्कार करून घेतला.
कलिंगड कापणं सुरू आहे. वैशाली मावशी.
आजोळी आली असं सांग.
हो मा. आणि गौरव मामीची आमची ॲज युजल सगळी कामं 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 सुरू आहेत. आल्या आल्या मामीने पुरणपोळी दिली. आमचं राहिला आतमध्ये घेऊन येते मी नंतर. अरे काय त्यात जायचं, मस्त लंगोट घातलाय का रे? आणि मुलगी आलेली आहे.
एक एक भाची खारघरवरून आली आहे. नवी मुंबईची ट्रेन लेट होती आणि मी ठाण्यातलीच आहे, पण घरची holi लावून इकडे आली आहे.
सगळी धमाल सीमा आणू, ये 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 ये. घरचे भेटून खरंच खूप बरं वाटतंय. होळीच्या सणाला म्हणजे आपण सगळे घरचे भेटतो आणि सगळे कितीतरी दिवसांनी भेटतो, वर्षातनं एक आनंदाचा सण असतो, त्यामुळे खरंच छान वाटतंय आज. ना सेम सेम ड्रेस, लवकर ये. सगळ्यांनी मस्त सेम ड्रेस घातलेत, सगळ्या बहिणी आहेत, मावश्या आहेत, सगळ्या एका घरातल्या आहेत आणि छान दिसतात सगळे. काय तू कुठे आहेस?
आली ना तिकडे मामा
जाऊन आली.
धम्माल डान्स सुरू होता सगळ्यांचा आणि होलिका माऊली बघताय तुम्ही, अगदी नटून थटून ओट्यानी भरून उभी आहे. आणि इकडे बघताय आपलं बँड पथक सगळ्या गावामध्ये बँड घेऊन अगदी वाजत नाचत गाजत चालले होते. आणि बँडवाले आले की आपले पाय अगदी नाचायला सुरुवात होतेच नाही का. धम्माल सुरू होती अगदी सगळीकडे. आम्ही देवीच्या पाया पडलो आणि छान ओटी भरून झाली आणि त्यानंतर सुरुवात झाली होलिका दहनाला.
जाना हो आना तो सिटी बनाना आना तो सिटी बजाना हो.
सगळ्याच कोळीवाड्यात holi हा सण उत्साहात साजरा होतो. इथेही सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. मामांना आणि मामींना खूप thanks. आणि मस्त आनंदात देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही इकडनं निघालो. घरी निघालो आणि माझ्या मामीने म्हणजे विभा मामीने अगदी पिशवी भरून खाऊ दिला बरं का. निघताना गावातल्या एक एक होळ्या बघतच निघालो. खूप ठिकाणी होळीचा कार्यक्रम असतो आणि सगळेजण अगदी उत्साहात दिसतात.
आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा होलिका दहनाचा छान कार्यक्रम असतो, त्यामुळे आदल्या दिवशी इथेही छान झालेलं आहे सगळंच.
बोल.
रंगपंचमीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि काल होलिका दहन झालं, तिला आज पाणी घालून शांत केलं आणि आता तिकडे सगळे धमाल करतात. चला बघूया आपण.
हे लाव.
Happy Holi, happy Holi,
केसाला नको लावू, केसाला नको.
happy Holi.
happy Holi.
आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा भरपूर मुलं आहेत, त्यामुळे सगळ्यांची धमाल सुरू असते आणि फर्स्ट फ्लोअरमधनं खालती पाणी येतं आणि आता तर आक्रमण केलेलं आहे बाहेरच्या मुलांनी. <laughs>
जोर से हॅपी holi. गाण्यावरती स्पीकर आणत.
गाणं लावायला पाहिजे ना. मस्त धमाल सुरू आहे सगळीच बिल्डिंग मध्ये आणि सगळी मुलं एन्जॉय करतात एकदम. हॅपी holi.
तुम्हाला सगळ्यांना सुद्धा होळीच्या आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. लवकरच भेटूया friends. Bye for now, see you soon.